रासबेरी तुम्ही मिक्स करून
सस्ते नाही कदाचित तुम्ही नाही जाताना बरोबर. Guys good afternoon, Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू करा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला गाईज पाय वगैरे करू. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गाईज टी शर्ट भरपूर जुनी झाली तरी पण घालते, कारण की मस्त वाटते घालायला. इश्शी आहे ना इश्शी, इथपासून हात गोरा, इथपासून डायरेक्ट कालं पडलं उन्हाच्या. ही बोलते म्हणा सारख्या अशी शर्ती नाही केला काय तसाच तर असतंय, उन्हानं तर तरपारायला लागतंय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नम शिवाय, एकविरा माते की जय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर महादेव तुलसी माते की जय. काय झाला पाय वगैरे करून. नाकवा नाकवा निकिता शेटने आज जेवायला लई भारी बनवलाय, वास सुटलाय अकरा वाजल्यापासून. हवा आंघोळ करते माझ्या मना वाटत होता. फायनली आता आंघोळ झाली. हे बघा कोलंबे आणि बाव आहे. कुठला आहे तर इकडे पण बाव आहे, बाव रस्साचा जबरदस्त वास बी सुटलाय ना जबरदस्त. कालच्या बावाला पण लय चव होती, रशाला तर लय चव होती.
मग सांगतो ना तुला बनवता नाही.
कसला भाव होता तो? पोपट मासा. हा पोपट मासाचा भाव होता, जबरदस्त गाईच टेस्ट होती रशाला. हिला बोलून बोलून टेस्ट बेस्ट वाढवलं तिने, नाही तर काय रेग्युलर मसाला आला टाकला का झाला. चला जेवण जेवण घ्यायचं का रे? हा ठीक आहे, एकदा माझ्या हाताची चव घे फक्त बघ. बोटा पण नाही, बोटा आवरा भारी आपण बनवतो.
घालता घालता मरल वाटतं.
हा
घालता घालता मारशू म्हणा.
हम्म बघ कसला भारी बनवतोय.
हो बनवतो तर.
तुला कुठं कामाची माहिती आहे?
अ, हा तुम्हाला आणायची तरी माहिती आहे का?
<laughs> मी भाव आणायला नाही जाय जास्त. हे गेलो ना का पाचशे सातशे रुपयाचा भाव आणायला लागतंय.
केव्हा
मग मना मना पट्टे त्या मागम पडते त्या काम आपले.
विचाराच्या पलीकडे आहे.
ते दिवस बाबा बा काय सांगायचा, हवा निघली माझी हवा लईच बेकार.
तिथे तीन दिवस पापलेट खात.
चला कोलंबी देते का जरा चाकण्याला?
न्या न्या
हा अरे न्या नाही इथे चाकाला, तिच्या आईला चाकण्याला म्हणे, तिला वाटतं चाललो पिवाला.
खा टाक ना
दुपार पार काय ऐका नाही माणसाला. आज बुधवार आहे, संध्याकाळी पार्टी शंभर टक्के होणार. का ती पण आर्टल आलं ना तरी होणार. अरे ये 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 त्या आर्टल उगाच मार खाणार माझा.
डबल मार खाईन.
मार खावा लागली इथं.
मार्कावर आले म्हणते काय काय
काय म्हणजे काय काय
कॉपी नाही दिलीस
कॉपी नाही दिली म्हणून काय तुम्हाला काय बाई एक कॉपी पण बनवता नाही येत.
थापा बरं का रे चला जेवून घेतो आता, नाही तर मग जेवणाशी उठायला लागेल, जास्त बंकत झाल्या.
जेवण वारलेला टाकायचाच.
गाईज बाबूची एंट्री झाली तर जेवून झाला मस्त की ना बाई आला.
काय बोलली टीचर?
ड्रेस चेंज आहेत बाईचा. अड्ड्याला जायचंय का?
नाही, आज नको.
ए, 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 ए. गाय जेवण वगैरे झाला आणि चालू होता सुलतान बाईला जेवायला घेऊन. आणि जॅकेट घेतलाय. हे बघा तारा नेऊ भाई पण आला. निकिता शेटचा ॲप पे फुकाट नाही केलं, खाल्लं बाईने. नाही जेवला नाही पण ॲप पे तर खाल्लं बाईने. अरे बाबा बघा किती मेहनती आहे. तसं आहे तसं ठेवून चालवला तर आतमध्ये त्यांनी. बघा सुपरमॅन भाई, ज्या मेहनती माणूस आहे. चला, जाऊया आपण. मस्ती दही, मस्ती दही घेतली, मस्ती दही. चलो सुलतान भाई को देते हैं अभी. सुलतान चला. गाईज घरी आलो, संध्याकाळ झाली आता पाच वाजलं, घरी आलो होता. आता मस्त की फ्रेश वगैरे झालो. आलो आता पनवेलला. चला मेंटो चॉकलेट खाते, दिमाग की बत्ती चलाओ. <laughs> गाईज चालू होता पनवेलला. योगा भाई डाकू झाले डाकू. आसिफ जवळ आलो होता, आसिफ जवळ. भाई खरं शर्ट दिला दोन बनवायला नाही र. एवढं काय मोठं होत होतं, दिलं त्याच्याकडे परत. भाई कब तक बना के देगा?
कल बना के देता हूँ तेरा, कल शाम को आए.
हाँ अरे बना के देना, पाच मिनट जाएगा.
वो खोल के बनाएगा, डबल सिलाई वाला.
ठीक है बना, चल बाय. मोबाईल बघायला आला तर मोबाईल भरपूर दिवस वाट पाहिली. यो माणूस आहे ना, यो माणूस काही नाही कामाचा नाही झाला. लक्ष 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 नाही दे झाला.
ज्या आईला तर नाही.
आवरायला यो मोबाईल असा देऊन बोलायचं तर जा घराने, काय असेल त्यानंतर, काय असेल त्यानंतर बाबा असं बोलायचं ताईने.
अरे ने ना, मी तर ऐकतो तुला. मग ने ना, जायला तर नाही बस का.
लोकांचं जुनं झालं काय हाय का नाही लक्ष काय आता काय <laughs> यो नाही बोलतय दोर या याच्या सगळं न्यावं लागल.
अरे आहे ना बा, ने सांगतोय ना तुला. तू ऐकतच नाही तर काय. ने ना तो तो ने. काला त्याच्या जागी काय कार लागे ने जा.
तुला
डमी पीस आहे का यो? का ओरिजिनल असतं यो? काय रे, डमी असते का ओरिजिनल असते यो?
ओरिजिनल आहे भाई.
म्हणजे सस्ते नाही कदा असतो तुम्ही?
नाही जातान बरोबर, जातान बरोबर.
हम्म? आता आवरलं काय वापरलं बोला, सस्ते नको जावलं.
एखादा एटीन वगैरे आला ना तर मग तो निघेल डेमो.
हं. असं आहे का?
हा मग ने ना.
योग्य दे ना म्हणा अर्ध्या किमती.
<laughs>
आवरा लोकांनी बघला इकडून तिकडून त्याला वापरू इकडून.
तीस तीस टक्के कमी मध्ये जाऊ का? तीस टक्के, जास्त नाही, फक्त तीस टक्के.
<laughs> धन्यवाद.
<laughs>
काय काय झाला होता घरी, लई हिंडून आलो इकडून तिकडून. जरा आईस्क्रीम आणली बा तुला.
नाही ते पाहिलं.
आईस्क्रीम आहे तो चांगली, बरोबर आहे ना? कोणी दिली माहिती आहे का?
माहिती आहे.
कोणी?
गावाचं नाव सांग.
सोमाटणे.
करण्या.
मग गावाचं नाव सांगलं तुला वलकल नाही तुझ्या आईला खरा चालला रे, त्याने चुतियाच समजलाय म्हणा याने. कुठची आईस्क्रीम आहे बघू म्हणून दाखव. भारीवाला दिला नव्हतं त्यांनी.
काजू बदामाची.
करण्याच्या घरा गेलो होतो, बायको गोव्याला गेलता ना बिकणे बघायला. मस्त आहे की त्यांनी म्हणा आणलाय सामान. आवाज येते ना कुरकुर कुरकुर. गोवा बघा रे गोवा. चला आता आमची पार्टी आहे तिथं चाललं होतं, जरा फ्रेश होते, लय बेकार काम झालंय. गाईत झालं मस्त फ्रेश वगैरे. चला जॅकेट जॅकेट परिधान केला आपण. थंडी लागते बाहेर जाम. अरे लगेच का तस जेवल्या बिवल्या का होती तर?
तुमच्या बाकी.
अरे मम्मीसने काय आणलाय?
काय?
ओ मला
जा तिथं मुंड्या शिजल्या.
हा का?
तुम्ही खा मुंड्या सुंड्या, आम्ही खाता.
तुला कुठं मुंड्या पाटतान दुका बघायला गेलतो तुला काही नाही कापलेलं गेलतं ते दुसऱ्याने घेतलेलं. बघू
त्याला नाही मग तिथं जेवायला
कोणला तर
जेवायला पाठवा त्याला. तिथे जा चायनीजच्या जवळ पार्टी तिथं.
चल मग जाऊ का?
खा नाही ये जाव का नको नुसतं बसायला.
<laughs> तू येता
तो नको तो जेवण.
गायस पार्टीला जायच्या अगोदर सुलतान भाईला जेवायला द्यायला आलोय, कारण की तिशी गेलो आम्ही उठणार नाही ना, म्हणून मी आलो. त्याला बघा जेवते मागा मस्त आहे की. गायस जिओ पण पार्टीला निघला. चला हॅलो चला, भरपूर दिवसांची वेळ झाली.
बराच ना कंपनीचा शर्ट घालून आलास का काय?
मजेत, तू बरं आहे ना? झालो.
डायरेक्ट कंपनीचे आले स्टॉपवरची उचलले त्याला.
या कालच फोन केला, विचारला शेखर कुठं आहे? शेख यो जरा भेटे तरी तू तावरा पण नाही भेटस.
मी इकडे पर्यंत असतो. मग आपल्या गाड्यांच्या मग मागे भेटेल आपला तो कॅमेरावाला.
ए मस्त बनवलाय यो. हे बघा टकाटक बनवलाय. अरे राजेश भाई, आईच्या गावान कांदाचा मट कापून मोकला वाटत. इकडे काय सलाड आहे, सलाड. ए भारी बनवलाय यो, मी पहिल्यांदा आलो इथं. मस्त बनवलाय.
काय करतो ते?
का ती मेहनत आहे बघा, का लय दि- लय दिवसांची याची मेहनत बघायला भेटली असेल, नाही तर याची कुचम पाटील याची आवरीच मेहनत असतंय. बोले शेठ,
मटका
काय काय बनवलं?
मटन.
मटका मटन मटका मटण घातली.
आर्मी जॅकेट मर काय यो?
मग जॉय झाकण उपटून बघ मातीचा भांडा.
काय घातलंय त्या?
मातीचा भांडा मटण.
आयला भारी काम आहे. मरका मटन, मटका मटन मटका. ए यो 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 जावापुरता आलाय.
रासबेरी. तुम्ही मिक्स करून
खुशाचा पण घे.
बिस्लरी पाहिजे का? बर्फ आहे त्याला मला.
हा, बोटा कर.
बरोबर बरं आहे लागलंय, आईस क्यूबची गरज नाही.
जॉईन झाला तो इकडे.
जाईन झालाय.
मुंडी घाल देऊ.
चला पार्टी चालू आता.
हा. येऊ गेला त्या.
ऐंशी मावटला परला.
तो बोलता वाट लागते सगळ्या.
तापा हा या हे पटांगरा लाव रे बाबा.
Welcome Balu Sheth, welcome.
ये बसेच.
अमर भाईची एंट्री झाली आता.
मेन आमचा किंग मेकर अमर भाई.
या लवकर, आवरा टाइम तुला. हा का?